हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आणि कालच्या व्हिडिओला दिलेल्या अशा भरभरून प्रेमाबद्दल तुम्हा सगळ्यांना मनापासून धन्यवाद करते. आपण आता आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत आपल्या मुलांची बुद्धीची वाढ कशी वाढवायची आहे. आता सगळेच मुलं अभ्यास करतील असं काही नाही, कारण काही मुलं अभ्यास करतात, काही मुलं खेळण्यात व्यस्त असतात, काही मुलांना अभ्यास कर कर असं म्हणावं लागते. स्वतः आपल्याला जवळ बसून त्यांचा अभ्यास आपल्याला घ्यावा लागतो. आपण जवळ बसूनही त्यांचं मन एकाग्र होत नाही, त्यांचं मन त्यांच्या अभ्यासात लागत नाही, ते अभ्यास करत नाही. तर अशा वेळेस आपल्या मुलांना आपल्याला छान अशी एक आपली सेवा आपल्याला त्यांना करायला लावायची आहे. अगदी सोपी साधी सोप सेवा आहे, कारण आज आहे कार्तिक पौर्णिमा आहे, आजपासून आपल्याला ही सेवा करायची आहे. अशा वेळेस आपल्याला काय करायचं आहे, अशी कोणती सेवा करायची आहे, अगदी दोन मिनिटाची सेवा आहे. ह्या सेवेने तुमच्या मुलाच्या बुद्धीची प्रगती तर होणारच आहे, त्यांचं मन शांत केंद्रित असा अभ्यासात राहणार आहे. हा मंत्र असा सरस्वती मातेचा आपला हा मंत्र आहे. आपल्या मुलाची विचारक्षमता सुद्धा इथे वाढणार आहे आणि मानसिक तीक्ष्णता आणि बुद्धीची वाढ सगळे या प्रकारे आपले सगळे प्रश्न या मंत्राने आपले इथे सुटणार आहेत. तर मंत्र खूप छान आहे, अगदी दोन मिनिटाची सेवा आहे. कशी करायची आहे, केव्हा करायची आहे, समाप्त कशी करायची आहे, सगळी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्हाला स्किप न करता पाहायचा आहे. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. आता सगळ्यांनाच असं वाटत असते की आपला मुलगा अभ्यास करावा, कोणत्याही क्षेत्रामध्ये पुढे असावा, सगळं काही त्याला जमावं, छान असा आपला मुलगा असावा. अशातच मग आपल्याला चांगलं असं वाटणारच, कारण चांगल्या शिक्षणाची ज्ञानाची ओढ त्याला लागावी, मन शांत व्हावे, चित्त स्थिर राहावे आणि त्याचे बोलणे संस्कारी असावे. याकरता आपल्याला मुलांकडून असं छान आपल्याला एक स्तोत्र आपल्याला पठण करून घ्यायचं आहे. कारण सगळ्यांच्याच आईवडिलांना असं वाटते की आपले मुले चांगले, त्यांच्या वागण्या बोलण्यातून छान असा संस्कार असे छान दिसून यावेत, असं सगळ्यांच्याच आईवडिलांना वाटत असते. मग आपल्याला काय करायचं आहे, तर आज आहे कार्तिक पौर्णिमा. तर आपल्याला आज कार्तिक पौर्णिमेपासून आपल्याला छान अशी एक सेवा करायची आहे. कार्तिक पौर्णिमेला या स्तोत्राचे पठण करणे कारण खूप छान असं लाभदायक आपल्याला ठरणार आहे, कारण सरस्वतीचा मंत्र आहे पण कार्तिक स्वामीला समर्पित असा हा मंत्र आहे. कार्तिक महिन्यात तुम्हाला जर व्हिडिओ माझा कार्तिक महिन्यामध्ये कोणत्याही दिवशी हा तुम्ही हा व्हिडिओ पाहिला तर त्या दिवसापासून तुम्ही सुरुवात करू शकता. आज सापडला लवकर तुम्हाला तर आजपासून पण तुम्ही ही सेवा करू शकता, कारण की आजचा दिवस आपल्या कार्तिकेय स्वामीला समर्पित असतो. आपण का आज कार्तिकेय स्वामीची आपण आज सेवा करत असतो. ज्या दिवशी तुम्हाला हा माझा व्हिडिओ दिसेल त्या दिवसापासून तुम्ही सुरुवात करा. तर आता पाहूया आपल्याला कशी सुरुवात करायची आहे. तर आपल्याला आज तुम्ही सुरुवात करत असाल तर आज तुम्ही स्वामीची कार्तिक स्वामीची पूजा झाल्याच्या नंतर स्तोत्र मंत्र त्यांचे पठण झाल्याच्या नंतर आपल्याला आपल्या मुलांना सांगायचं की आपल्या जे तुमचा मुलगा मुलगी असेल त्यांना सांगायचा हा मंत्र बोलायला. जर मोठे असतील तर त्यांना बोलायला लावा, जर छोटे असतील त्यांना बोलता येत नाही, कारण वाचता असं स्तोत्र खूप अवघड असते ना, वाचायला थोडं अवघड जाईल, म्हणून त्यांना येत नाही तर तुम्ही बोला आणि त्यांना तुमच्या पाठीमागे बोलायला लावा, किंवा यूट्यूबवर तुम्ही तो मंत्र लावून द्या आणि त्यांना छान असं हात जोडून त्यांना ऐकायला लावा. मग हळूहळू जसं तुम्ही ऐकायला लावशाल तसं त्यांना मंत्र त्यांच्या लक्षामध्ये बसेल. तर अशा प्रकारे तुम्ही लहान किंवा मोठ्या मुलांचं तुम्ही असं करू शकता. मग आपल्याला पुढे काय करायचं, तर तुम्हाला सर्वप्रथम गणपती बाप्पाचं नामस्मरण घ्यायचं, कारण की आपल्याला स्तोत्राचे आपल्याला पठण रविपुष्य नक्षत्र किंवा गुरुपुष्य अमृत योगावरच आपल्याला हा मंत्र सुरू करायचा असतो. कारण आपल्याला आता हा योग नाही, आता मग आपल्याला काय करायचं, तर आता आपल्याला फक्त गणपती बाप्पाचं नामस्मरण करायचं, आपल्या विघ्नहर्ता गणपती बाप्पाचं. आपल्या गणपती बाप्पाचं नामस्मरण करून आपल्याला हे स्तोत्र पठण करायला सुरुवात करायची आहे. आपल्याला प सर्वप्रथम आपल्याला आचमन करायचं आहे, आपलं मन शुद्ध करायचं आहे, आपल्याला संकल्प घ्यायचा आहे. संकल्प घेतल्यानंतर मंत्र असा आहे, मंत्र मंत्राचं नाव आहे, स्तोत्राचं नाव आहे प्रज्ञाविवर्धन स्तोत्र. तर प्रज्ञाविवर्धन स्तोत्र आपल्याला इथे पठण करायचं आहे, आचमन करायचं आहे, संकल्प घ्यायचा आहे आणि प्रज्ञाविवर्धन स्तोत्र आपल्याला आजपासून सुरुवात करायची आहे. तर आजपासून ते सहा महिने आपल्याला हा स्तोत्र आपल्याला पठण करायचा आहे. इथे प्रज्ञा म्हणजे बुद्धी, ज्ञान किंवा विवेक आणि विवर्धन म्हणजे वाढवणारा, म्हणजे आपल्या बुद्धीची, आपली ज्ञानाची इथे वाढ करणारा हा मंत्र आहे. नुसतं मंत्र वाचून पठण करून आपलं काही होत नाही. मंत्र, स्तोत्र, उपाय, टोडगेच्या सम आपल्याला बरोबरीने आपल्याला इथं आपल्याला तेवढीच मेहनत, तेवढेच कष्ट आपल्याला इथे द्यावे लागतात. म्हणजेच नव्याण्णव टक्के आपल्याला इथे मेहनत द्यावी लागते, तर एक टक्का असे उपाय स्तोत्र आपले इथे काम करतात. तुम्ही मेहनत करत नाही, नुसते मंत्र स्तोत्र पठण जर केले तर या ठिकाणी हा स्तोत्र मंत्र सिद्ध होत नाही, काम तो करत नाही. मग असं करायचं आपल्याला या ठिकाणी आपली मेहनत घ्यायची शंभर टक्के या ठिकाणी आपल्याला आपलं कष्ट मेहनत आपल्याला या ठिकाणी द्यायची आहे. त्याचबरोबर आपल्या नशिबाची आपल्यासोबत साथ राहावी, देव आपल्यासोबत समोर राहावा, आपल्या जिथं काही आपलं पाय आपला जिथं काही वाकडा जाईल, जिथं आपलं कुठं काही चुकेल तर त्या ठिकाणी आपल्याला असे स्तोत्र मंत्र आणि उपाय आपल्या त्या ठिकाणी काम देतात. तुम्ही मेहनत करत नाही, नुसते स्तोत्र मंत्र पठण करता आणि नामस्मरण केल्याने सुद्धा काही, फक्त तुम्ही कष्ट करा, कष्टासोबत असे स्तोत्र मंत्र आपल्याला इथे काम करत असतात. तर तुमचा मुलगा अभ्यास करत नाही आणि नुसता धिंगामस्ती करतो, त्याचं लक्ष केंद्रित अभ्यासात राहत नाही, काहीच करत नाही तो, आणि तुम्ही जर त्यांना नुसते मंत्रपठण करत बाबा जा, मंत्रपठण कर जा बाबा असं जर म्हणला तर इथं काहीच नाही. तो तुमचा मुलगा छान असा अभ्यास करावा, कष्ट करावा, मेहनत करावा आणि श्रद्धेने हा मंत्र श्रवण करावा, हा स्तोत्र आपल्याला श्रवण करावा, तरच हा उपाय तुम्हाला काम करेल. तर अशा प्रकारे आपल्याला हा मंत्र आपल्याला सहा महिने इथे पठण करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला काय अनुभव येईल, काय प्रचिती येईल, तुम्ही मला सहा महिन्याच्या नंतर तुमच्या मुलांकडून हा मंत्र म्हणून घ्या आणि मला अनुभव तुम्ही शेअर करा. खरंच खूप छान असा मंत्रस्तोत्र आहे, छान अशी पौर्णिमेची आजची सेवा आहे. आजपासून सुरुवात करायची तर सहा महिने आपल्याला करायचे आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ उद्या बघितला तर तुम्हाला उद्यापासून पण हा मंत्र तुम्हाला सकाळी तुम्ही सुचिरभूत होऊन ब्रह्ममुहूर्तामध्ये जर शक्य असेल तर करू शकता, किंवा सकाळी तुम्ही सहा ते आठच्या दरम्यान हा मंत्र तुम्ही कधीही पठण करू शकता.
जर तुम्ही उद्यापासून पठण करणार आहात, आज व्हिडिओ पाहिलात उद्यापासून सुरुवात करणार आहात, तर उद्यापासून तुम्ही आज फक्त तुम्ही प्रज्ञाविवर्धन स्तोत्र एक वेळेस म्हणा आणि उद्या संकल्प घ्या. उद्या संकल्प घेऊन उद्यापासून तुम्ही सुरुवात करा. तर मग सुरुवात करताना तुम्हाला सहा ते आठच्या दरम्यान तुम्ही सकाळी हा मंत्र तुम्ही पठण करा. जर तुमच्या मुलाबाळाला ट्युशन असतील, वेळ नसेल तर तुम्ही संध्याकाळी प्रदोषकाळी हा मंत्र त्यांना श्रवण करायला लावा. अशा प्रकारे ही साधी सोपी आपल्याला छान अशी प्रज्ञाविवर्धन स्तोत्राची सेवा आपल्याला इथून सहा महिने म्हणजेच कार्तिक मासापासून ते पुढे सहा महिने आपल्याला ही सेवा करायची आहे. छान असे श्रद्धेने तुम्ही हा मंत्र म्हणा आणि आपल्याला का जे काय तुम्हाला अनुभव वगैरे येईल ते मला तुम्ही शेअर करा, कारण खूप छान आहे. मी माझ्या घरी हा मंत्र रोज लावून देत असते. आता चला इथेच मी व्हिडिओचा शेवट घेते आणि पुन्हा भेटूया अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ.